इथे पाहू शकता, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खूप ढगाळ वातावरण आता सध्या तयार झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र. तर आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या ठिकाणी आज पाऊस पाहायला मिळू शकतो, वातावरणात खूप मोठा बदलही पाहायला मिळत आहे, ते जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला, आता सबस्क्राईब तर केलेच असेल, इथे आता संपूर्ण हवामान अंदाज जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर, बीड म्हणजे संपूर्ण मराठवाड्यात आज अतिशय ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. पावसाची शक्यता पाहायला गेलं तर आपल्याला सकाळूनच जे आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला या ठिकाणी आपल्याला खूप जोरदार पाऊस आज पाहायला मिळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, इकडे मुंबई असेल, मराठवाड्याचे हे काही भागात तुरळक ठिकाणी आपल्याला आज पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हे वातावरण उद्यापर्यंत राहणार आहे व 11 तारखेपर्यंत आपल्याला याचा खूप तीव्र जोर पाहायला मिळत आहे. हे वातावरण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राकडे आपल्याला जे आहे ते पुन्हा सरकताना पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.